सीना नदीला आलेल्या पुरामुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील राजूर गावासह अन्य गावांमधील नागरिकांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येत आहे.
सीना नदीला आलेल्या जोरदार पुरामुळं दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदी काठावरील गावांना धोका निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक प्रशासनानं तातडीनं पावलं उचलत राजूर येथील नदीकाठच्या नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित केलं आहे. या संकटाच्या काळात मंद्रुप पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक Raju Dange, police head constable Shriram Malinge आणि पोलीस कॉन्स्टेबल लखन राठोड यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. या अधिकाऱ्यांनी पूरग्रस्त भागाला भेट देऊन प्रत्येक घरात जाऊन नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याचं आवाहन केलं. त्यांनी परिस्थितीचं गांभीर्य समजावून सांगितलं आणि नागरिकांना सतर्क राहण्यास प्रोत्साहित केलं. या आवाहनाला प्रतिसाद देत नदीकाठच्या गावांमधील नागरिकांनी सोमवारी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यास सुरुवात केली. प्रशासनाच्या सूचनेनुसार नागरिक आपलं आवश्यक सामान घेऊन सुरक्षित आश्रयस्थळांकडे रवाना झाले.
सोलापूर जिल्ह्यातील सीना नदी काठावरील शेतकरी, गावं असतील, नागरिक असतील, सर्वांना या निमित्तानं आज आवाहन करू इच्छितो की सीना नदीमध्ये दोन लाखाचा विसर्ग आज सुरू होत आहे. जवळपास पाच सहा तासापर्यंत आपल्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. तात्काळ आपण आपण ज्या ज्यावेळेस चाळीस हजार पाणी चालू होतं त्यावेळेस अनेक घरामध्ये पाणी गेलं. थोडंसं आणखीन जास्त पाणी वाढण्याची शक्यता आहे, वाढेल. त्यासाठी आपण ज्या ठिकाणी राहताय त्याच्याऐवजी सुरक्षित ठिकाणी आता राहावं आणि आपला सर्वांचा धोका टाळावा. लहान मुलांना सुद्धा नदीकाठी जाऊ देऊ नये. सर्व नागरिकांनी सुद्धा नदीकाठी फार वेळ जाण्याचा प्रयत्न करू नये.
यावेळी नागरिकांनी प्रशासनाला पूर्ण सहकार्य केलं. स्थानिक प्रशासनानं पूरपरिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी मदत पथकं तयार केली आहेत. तसंच आवश्यकतेनुसार अन्न, पाणी आणि वैद्यकीय सुविधा पुरवण्याची व्यवस्था करण्यात येत आहे. पुराचा धोका संपेपर्यंत नागरिकांनी सुरक्षित स्थळीच राहावं असं आवाहन प्रशासनानं केलं आहे.